नमस्कार मित्रांनो, आज आपण घेऊन आले आहोत कॅल्शियम वाढवणारी 5 पदार्थ, Top 5 calcium rich food. Calcium हाडांसाठी आवश्यक जीवनसत्वे आहे. सामान्य परिस्थितीत प्रौढांना दररोज 700 मिलीग्रॅम कॅल्शियमची आवश्यकता असते. हाड आणि दात मजबूत ठेवण्यासाठी कॅल्शियमचे सेवन करणे खूप महत्त्वाचे आहे. यासाठी एक्सपर्ट म्हणजे डॉक्टर दररोज आहारात दूध, दही, पनीर, मांस आदी कॅल्शियमयुक्त पदार्थ घेण्याचा सल्ला देतात. तर आपल्याला आपल्या आहारामध्ये दूध, दही, पनीर, मांस या सर्व 5 पदार्थाचं सेवन करायचं आहे, जेणे आपली जी कॅल्शियम आहे ते वाढण्यास मदत होते व आपले जे दात व बोन म्हणजे जे आपले हाडे आहेत ते मजबूत होण्याचं काम हे कॅल्शियम करते. कॅल्शियम जर आपल्या शरीरात व्यवस्थित असेल तर आपल्याला समज आपले जे बोन आहे, जे आपले हाडे आहेत ते मजबूत राहण्यास मदत होते. अशा प्रकारे आजची माहिती होती. तर आपल्याला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच महत्त्वाची आणि आरोग्यदायी माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो.